हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता हे तुम्ही जांभळे आहेत बघा, हे ऋतूप्रमाणे येते. तर पावसाळा सुरू व्हायच्या तोंडाला जांभळे अगोदर येते. तर हे खाल्ल्याला खूप चांगले असतात बरं का. एखादा केस चुकून जरी आपल्या पोटात गेला तर ते संडासा वाटत बाहेर पडते आणि पोटात कुठं गुरफटून राहत नाही ते केस. म्हणून जांभळे अवश्य खावे बरं का, चार तरी खावे रोजचे. आता हो का हे जांभळे आहेत, ह्याचा ना मी ज्यूस तयार करणार आहे आता. आता ह्याचे तुकडे करते आणि मिक्सी जारमध्ये टाकून त्याच्यामध्ये साखर आणि काळं मीठ टाकून थोडी काळ्या मिऱ्या टाकून ज्यूस तयार करते. हे बघा, हे सोलून काढले जांभळं आणि हे आठवड्या येतात. हे आठवड्या पण खूप कामाला येतात बरं का. ह्या आठवड्या धुवायच्या चांगल्या आणि शुगरसाठी ज्याला शुगर आहे त्यांनी ह्याची पावडर करून घ्यायची चांगली वाळवून, आणि ते सकाळी अर्धा चमचा, संध्याकाळी अर्धा चमचा, दुपारी अर्धा चमचा घ्यायचे. ह्याच्यात शुगर आटोक्यात येते बरं का. आम के आम गुटनियो के दाम म्हणल्यासारखं काम झाले. जांभळं पण कामाला येते, तर मधला गर पण कामाला येते आणि हे आठवड्या पण कामाला येते. आपल्याला जर मुळवेध होत असला तर ह्या जांभ जांभळाच्या आठवड्या आणि आंब्याच्या कोई मधल्या हे समप्रमाणात घ्यायच्या आणि त्याला काय करायचं, मिक्सरमधून बारीक करायचं वाळवून, फोडा फोडून वाळायला ठेवायच्या. वाळल्या की त्याला मिक्सरमधून बारीक करायचं आणि ते चूर्ण घ्यायचं बरं का. मुळवेध जाते पूर्णपणे, मुळवेध नष्ट होते बरं का ह्या चूर्ण. ह्याच्यामध्ये काही पण टाकायचं नाही, फक्त जांभळ्याच्या आठवड्या आणि आंब्याच्या कोई ह्याचं चूर्ण करून घ्यायचं. आंब्याच्या आतल्या गर गर घ्यायचा आहे, आंब्याची कोय घ्यायची नाही. आतला गर घ्यायचा, ह्याचा पण आतला गर घ्यायचा, हे वरचं सोलून फेकून द्यायचं आणि वाळवायचं त्याला तुकडे करून आणि परत चांगलं दळायचं आणि एक हवाबंद जारमध्ये बंद करून त्याचं चूर्ण ठेवायचं. त्याच्याने मुळवेध जाते बरं का. दिवसातून तीनदा घेतला तरी जमते. हे काय अपाय करत नाही, आयुर्वेदिक औषध आहे हे. आता हे काय ह्याचं मी ज्यूस करायले, ह्याच्यामध्ये ना मी ही पिठी साखर आहे माझ्याकडं, मिश्री मिश्री धागेवाली पिठी साखर म्हणजे खडी साखर हो का. खडी साखर खाल्लेली खूप चांगली असते बरं का आपल्या साखरेपेक्षा. म्हणून मी काय केलं, धागेवाली मिश्री आली होती माझ्या खडी साखरेमध्ये, दीड चमचा घातली ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये काळं मीठ घालते. हे काळं मीठ पण मी घरी दळून ठेवले आहे म्हणून तुम्हाला जास्त काळं दिसायले. घरी दळून ठेवले खडे आणून. आणि ह्याचा ह्याच्यात ना थोडीशी काळी मिरी टाकायची, म्हणजे टेस्टला चांगली लागते. आता हो काय काळी मिरी टाकली थोडी, किंचित टाकायची, जास्त टाकायची नाही. कुणाला टेस्ट आवडते कुणाला आवडत नाही. छान होते बरं का पण. हो का, माझ्याकडे होती म्हणून मी धागेवाली मिश्रीची खडी साखर वापरली. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधी पण घालू शकता बरं का. ही मी दळून ठेवली होती, कधी कधी लागते म्हणून. आता हे काय करणार आहे मी, हे मिक्सरमधून काढणार आहे थोडंसं पाणी घालून आणि पिऊन घेणार आहे ज्यूस.
आता हे बघा, हे ज्यूस तयार झालं आहे. तुम्हाला जर जास्त आंबट वाटला तर थोडं पातळ करून त्याच्यामध्ये आणखीन साखर टाकून घ्यायची. खूप पौष्टिक असते बरं का हे पेजायला. माझी जरी जांभळ्याच्या ज्यूसची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.